जनसुरक्षा कायद्याविरोधात रायगडातील mangaonमध्ये निदर्शने करण्यात आली. सरकारच्या जनसुरक्षा कायद्याविरोधात आज raigadमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं जोरदार निदर्शने करण्यात आली. mangaonमध्ये बस स्थानक ते तहसील कार्यालयापर्यंत रॅली काढत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. जनतेचा आवाज दाबणार नाही, जनसुरक्षा कायदा मान्य नाही अशा घोषणा देण्यात आल्या. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, शिवसेना, उबाठा, काँग्रेस, शेकाप या पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी चार दिवसापूर्वी आम्हाला आदेश दिला होता की जनसुरक्षा विधेयक ह्या विधेयकाच्या विरोधात जे जन आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, या मा-, या आंदोलनामध्ये स्वतः आपण सर्वांनी भाग घ्या आणि हे आंदोलन हे, हे शासन कसं चुकीच्या पद्धतीने राबवत आहे, हे कसं चुकीच्या पद्धतीने शासन वागतंय याला विरोध करण्यासाठी या आंदोलनामध्ये आपण सहभागी, सहभागी व्हा अशा पद्धतीचा आदेश देऊन या ठिकाणी आम्ही आलो.